नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lganatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र खूपच दुखावलेली असते, त्यामुळे ती एकटीच रूममध्ये रडत बसलेली असते. तिथे मात्र आता मानिनी येते आणि मायेने तिच्या डोक्यावरनं हात फिरवते आणि आता तिला बघताच मात्र नंदिनीला खूपच समाधान वाटतं. इकडे मात्र आता ती खूप रडू लागते. त्यानंतर मानिनी मात्र तिला प्रेमाने जवळ घेते. मी तुला असं म्हणणार नाही की तू रडू नको, कारण आज दिवस भरामध्ये जे काही घडून गेलं आहे त्यावर मात्र मी मीठ चोळायला आली नाही, असं मात्र ती बोलू लागते. दुसरीकडे आता नंदिनीचे आई बाबा आणि आरुषी मात्र जेवत असतात. तेव्हा जेवताना आता माझी मुलगी किती समजदार आहे असं तिचे बाबा बोलत असतात. तेव्हा आता आरुषी चिडून म्हणते, हो ना, मग त्या समजदार मुलीला तुम्ही ज्या समजदार सासरामध्ये दिले आहे ते सासरचे लोक आता तिला परीक्षेला बसू देतील का, तिची एक्झाम होईल का, असं मात्र ती तिच्या बाबांना जाब विचारते. तेव्हा मात्र आता लगेचच तिचे बाबा तिच्यावर ओरडतात, हे बघ, मला काव्याचं माहित नाही की तिला परीक्षेला बसू देतील की नाही, पण तू खूप उद्धट झालेली आहे, तुला बोलायची पद्धत राहिलेली नाही, असं म्हणून आता लगेचच ते तिच्यावर ओरडतात. त्याच्यामुळे आरुषी रागातच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता पुन्हा इकडे मानिनी तिला समजावून सांगत असते, आज दिवसभरामध्ये तुमच्या चौघांच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं आहे, जे काही वादळ निर्माण झालं आहे, ते खरंच वाटलं नव्हतं की असं काही होईल आणि त्यामधनं तुम्ही लगेचच सावरा, लगेचच संसाराला लागा असंही मी म्हणणार नाही. आणि इकडे मात्र आता नंदिनी खूपच रडत असते. दुसरीकडे काव्याचा इतका संताप झालेला असतो की ती देशमुखांच्या घरातील वस्तू फेकत असते, तोडफोड करत असते आणि तिथे मात्र रम्या येते. रम्या हे बघते आणि तिला फार आनंद होतो. त्यानंतर तिथल्या वस्तू ती उचलते आणि आता काव्याजवळ जाते. काव्याला पाण्याचा ग्लास देते आणि आता काव्या पाणी पित नाही, तिथून निघून जात असते. तर मात्र रम्या तिचा हात पकडते आणि बोलू लागते, अगं ऐक तरी जरा, थोडं पाणी पी. तेव्हा आता काव्या तिच्यावर जोरात ओरडते आणि तिला म्हणते, ए रम्या, माझ्या नादाला लागायचं नाही बरं का, मी नंदिनी ताई नाहीये, मी काव्या आहे. तुला काय वाटलं तू कसं पण वागशील आणि मला समजणार नाही, तर माझ्याबरोबर या खेळी खेळायच्या नाही, असं मात्र आता ती रम्याला ठणकावून सांगते. आणि तुला काय वाटतं तू इथे कशासाठी आली आहे, मीठ चोळायलाच ना, आणि याआधी येण्याआधी माझ्या बहिणीचे पण कान भरून आलीच असशील, असं मात्र आता ती रम्याला ठणकावून सांगते. आणि इकडे मात्र आता रम्याला धक्का बसतो की मी केलेल्या सगळ्या गोष्टी हिला कशा काय माहीत झाल्या, परंतु तरीही ती आता काव्याच्या मनामध्ये विष भरण्याचा प्रयत्न करते. हे बघ, मला त्या नंदिनीचं माहीत नाही, पण मला एवढंच माहिती आहे की तू बिचारी तिथे कलवरी म्हणून गेली होती, पण तुझं लग्न लावून दिलं त्या लोकांनी आणि आता तर तू या घरामध्ये सून म्हणून आली आहे, पण मला असं वाटतं की तुझी एक नवीन रम्या होऊ नये म्हणून मी तुला हे सांगते आहे. आणि आता तिच्या बोलण्यावर काव्या मात्र विचार करू लागते. दुसरीकडे मात्र मानिनी नंदिनीला समजावत असते की तू जितकी समजूतदार आहे असं आम्ही ऐकलं होतं, तू त्यापेक्षा पण समजूतदार आहे. खरं तर आता ही वेळ नाहीये, पण देशमुखांच्या घरची एक परंपरा आहे, तुझी इच्छा असेल तर मी ती सांगू का? तेव्हा आता नंदिनी होकार देते. तेव्हा मानिनी तिला सांगू लागते की देशमुखांची सून घरी आल्यावर स्वतःहून देवाजवळ दिवा लावायला जाते आणि तू येशील ना, असं ती विचारते. तेव्हा आता लगेचच नंदिनी तिला होकार देते.
आणि त्यानंतर पुढे मानिनी म्हणते, हे बघ, मला माहिती आहे की तू बोलताना विचार करते, तू समजूतदार आहे, पण काव्याचं तसं नाहीये, ती बोलून झाल्यावर विचार करते. त्यामुळे मला असं वाटतं ही गोष्ट तू तिला स्वतःहून सांगावी. आणि आता या गोष्टीचं टेन्शन मात्र नंदिनीलाही आलेलं असतं की काव्याला कसं समजावं, तरी पण ती होकार देते. दुसरीकडे मात्र आता इकडे काव्याची रागराग सुरूच असतो. तेवढ्यात मात्र नंदिनी तिथे येते आणि नंदिनी तिथे आल्यावर बघून आता रम्या शांत बसते. नंदिनी मात्र आता जेव्हा काव्याला हात लावते तेव्हा जोरातच काव्या ताई म्हणून तिच्यावर ओरडते, परंतु रम्याला तिथे बघताच आता ती रम्याचा पुन्हा एकदा अपमान करते आणि रम्याला म्हणते, आम्हाला दोघी बहिणींना स्पेस पाहिजे आहे, तुझं झालं असेल इथून तर तू निघ इथनं. आणि असं म्हटल्यावर आता लगेचच पुन्हा एकदा रम्याचा अपमान होतो आणि रम्या म्हणते, हो मी चालले आहे. आणि असं म्हणून रम्या तिथून निघून जाते. पण रम्या मात्र वरती जात नाही, तिथे जिन्यामध्ये लपून त्या दोघींचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आता काव्या विचारते, तुला काय गरज होती लग्न करायची? पण ती जीवा शब्द बोलण्याच्या आधी शांत होते आणि बोलते, पण तुला गरज काय होती या घरामध्येच लग्न करून यायची? तेव्हा मात्र आता लगेचच नंदिनी तिला सांगते, तू पण मला तेच प्रश्न विचारते आहे, तू तर लग्न करून महान झाली, लोकांसाठी तू त्याग केला, पण मी काय झाले माहिती का, पळून गेलेली कॅरेक्टरलेस मुलगी झाली आणि तो मामाचा मुलगा तर मला सेकंड हँड म्हटला. असे ऐकून मात्र आता काव्याला प्रचंड धक्का बसतो आणि बहिणीबद्दल तिला फारच वाईट वाटतं. त्यानंतर आता ती म्हणते, पण हे लग्न मान्य नाही ना ताई तुला सुद्धा, मग आपण एक काम करूया, आपण लगेचच हे गळ्यातनं मंगळसूत्र काढून टाकूया, मला फास बसतो आहे, याचा खूप त्रास होतो आहे, असं वाटतं जीव गुदमरून मी मरून जाईल ह्याच्यातनं. दुसरीकडे मात्र ती मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करते, पण नंदिनी मात्र तिला थांबवते. इकडे मात्र आता पार्थ विचारत असतो, तेवढ्यात आता धावून जीवा त्याच्या रूममध्ये येतो आणि दोघं समोरासमोर येतात आणि जोरातच एकदम ओरडतात एकमेकांवर सोबतच की काय गरज होती तुला हे लग्न करायची. आणि त्यामुळे आता पुन्हा दोघांमध्ये सुद्धा वाद सुरू होतो. तर आता मात्र लगेचच जीवा म्हणतो, काय गरज होती लग्न करायची? आणि पुन्हा पार्थ सुद्धा त्याला तेच म्हणतो. तर पार्थ म्हणतो, तुला कळत नाही का रे तिथे काय परिस्थिती होती आणि काय झालं होतं, तर काय करणार होतो मी? इकडे मात्र आता नंदिनी आणि काव्यामध्येही पुन्हा तेच सुरू असतं. ती म्हणू लागते, त्या लोकांनीही मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आणि तू सुद्धा शेवटी तेच करते आहे, त्यामुळे आता मी काय बोलायचं तेच मला कळत नाहीये. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पुन्हा आता नंदिनी आणि काव्यामध्ये वाद सुरू असतो आणि इकडे मात्र पार्थ आणि जीवामध्ये वाद सुरू असतो. तेव्हा मात्र आता जीवा म्हणतो, मी तिथे असतो ना, मी हे होऊच दिलं नसतं. तर आता लगेचच पुढे पार्थ त्याला म्हणतो, पण तुला काय गरज होती नंदिनी बरोबर लग्न करायची? तर तेव्हा आता जीवा म्हणतो, ती आता फक्त नंदिनी नाहीये, नंदिनी जीवा देशमुख आहे. आणि असं म्हटलं आता पार्थचाही खूप संताप होतो आणि तो जीवाची कॉलर पकडतो आणि त्याच्यामुळे तो त्याच्या भावाकडे आश्चर्याने बघतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण लवकरच बघणार आहोत की आता दोन्ही भावांमध्ये आणि दोन्ही बहिणींमध्ये दुरावा निर्माण झालेला असणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.